प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये 288 जागेंची मतमोजणी आज सुरू होती आणि त्या अनुषंगाने येवल्याकडे महत्त्वाचं लक्ष लागलेलं होतं संपूर्ण महाराष्ट्राचं आणि यामुळे येवल्या मतदारसंघामध्ये नेमका विजय कोणाचा होईल या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचं याकडे लक्ष लागलेलं होतं. या ठिकाणी भुजबळ साहेबांचा 26,000पेक्षा जास्त मताधिक्याने जो आहे आज विजय झालेला आहे आणि त्यासाठी आमच्यासोबत काही त्यांच्या समर्थक महिला आहेत. काय सांगाल ताई, आज त्यांचा विजय झालेला आहे, कसं बघता या विजयाकडे तुम्ही?
आज आमच्या सगळ्या, आम्हाला असं वाटतं आमच्या लाडक्या बहिणींचं भरभरून प्रेम साहेबांना मिळालेलं आहे आणि आपल्या येवला लासलगाव मतदारसंघातील साहेब जवळजवळ पाचव्यांदा विक्रमी मताधिक्याने निवडून येत आहे आणि त्याच्या मागे सर्व म्हणजे पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांचं तेवढंच म्हणजे कष्ट आहे, त्यांची मेहनत आहे आणि सर्वच जीवापाड लोकांनी खूप मेहनत केली 15 दिवसापासून. आणि साहेबांना मी म्हणते, जो महिलांचा जो 50% जो टक्का आहे जो आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेने आणि सगळ्याच आपल्या मतदारसंघातली, तर त्या महिला वर्गाने साहेबांना भरभरून पाठिंबा दिला, महायुतीला भरभरून पाठिंबा दिला. त्याच्यामुळे महायुतीसुद्धा महाराष्ट्रामध्ये एक रेकॉर्ड ब्रेक संख्येने सत्तेवर येत आहे. आणि पुनश्च एकदा साहेबांचं खूप खूप त्रिवार अभिनंदन. आणि आमच्या लाडक्या भावांनी आम्हाला लाडक्या बहिणींना जी एक भेट दिलेली आहे त्याचे मला असं वाटतं लाडक्या बहिणींनी त्याची परतफेड केलेली आहे.
मला हे सांगा का गेल्या महिन्याभरापासून वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया या मतदारसंघामधून उमटत होत्या आणि एकीकडे जे आहे जातीयवादाचं समीकरण या मतदारसंघामध्ये काढ चालेल असं लोक म्हणत होतं, परंतु या विजयाने हे निश्चित झालेलं आहे का लोक विकासाकडे मतदान देतात, याविषयी काय म्हणाल तुम्ही?
100% आपला महाराष्ट्र हा खूप पुरोगामी राज्य आहे. याच्यामध्ये कधी जातीवाद नव्हता, नाही आणि कधीच नसणार आहे. पण मला असं वाटतं सगळ्या जनतेने फक्त विकास, विकास आणि विकास यालाच त्यांनी एक पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आणि आपल्या येवला लासलगाव मतदारसंघातली पण जनतेने पुनश्च एकदा विकासावर एक शिक्का मारून आणि मला असं वाटतं साहेबांना भरघोस एक मतांचं दान दिलेलं आहे आणि मला असं वाटतं लाडक्या बहिणींना विसरून चालणार नाही.
म्हणजेच या ठिकाणी पुरोगामी महाराष्ट्राने पुन्हा एकदा हे सिद्ध केलेलं आहे की या मतदारसंघाने पुन्हा एकदा विकासालाच आपलं मत दिलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता का हे तरुण आहे आणि त्यांच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर जल्लोष आहे आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी गुलालाची उधळण करत या ठिकाणी भुजबळ साहेबांचा विजय उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. काय नाव आहे तुमचं?
कृष्णा विलास पवार नाव आहे माझं. भुजबळ साहेबांचा प्रचंड मताने मी इथं विजय झालेला आहे. हा विजय हा फक्त विकासाचा विजय आहे. हा विजय म्हणजे कोणत्या जातीपातीचं राजकारण नव्हे, तर फक्त विकासाचा विजय झालेला आहे. त्यामुळे भुजबळ साहेबांना या विजयाच्या हार्दिक अभिनंदन. इथे जमलेले सारे तरुण मित्रमंडळी आहे, आमचे सर्व मित्रपरिवार आहे.
मला हे सांगा का भविष्यामध्ये त्यांच्याकडनं काय कामाची अपेक्षा आहे? तुम्ही तरुण आहात, येवले शहरामध्ये जे आहे अनेक प्रकारची उद्योजक निर्मिती झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी होत होती ती सातत्याने. आता पुढच्या वाटचालीमध्ये किंवा 5 वर्षामध्ये काय हवं आहे असं तुम्हाला वाटतं?
विकास हा खूप शांत पुरुष आहे, विकासासाठी टाइम द्यावा लागतो. त्यामुळे आता MIDC हे मंजूर केलेली आहे, तर तिथं कालांतराने तिथं MIDCमध्ये भरपूर नव्या नवीन कंपनी येणारच आहे, तिथं विकासाची प्रगती होणारच आहे. त्यामुळे शिक्षणावर बी तेवढं अवलंबून असते. हे सर्व काही विकास फक्त भुजबळ साहेब एकटेच नाही करू शकत, शिक्षणाचाही जोर त्यावर द्यावा लागेल. आपल्या तरुण मित्र मंडळांना शिक्षणाच्या जोरावरही त्यांना जॉब मिळू शकतो.
म्हणजेच या ठिकाणी यांनी आपल्याला सांगितलेलं आहे का विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी त्यांनी जे आहे मतदान केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता का त्यांचे समर्थक आहेत आणि त्यांनी जे आहे या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यासाठी ते ठिकाणी आलेले आहेत. मला हे सांगा, तुम्ही जे आहे कुठून आलात?
येवला.
येवला. अच्छा, काय वाटतं तुम्हाला या विजयाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
हा विजय जो आहे हा विकासाचा विजय झालेला आहे. भुजबळ साहेबांनी 20 वर्षामध्ये जे काम केलेलं आहे त्या कामाची पावती जी आहे ती जनतेने भुजबळ साहेबांना दिलेली आहे. कारण भुजबळ साहेबांनी कुठल्याही जातीपातीचा विचार न करता 20 वर्ष या तालुक्यामध्ये अतिशय उत्कृष्टपणे कार्य केलं आणि म्हणून सर्व समाज जो आहे हा समाज आज भुजबळ साहेबांच्या मागे उभा राहिला आणि म्हणून भुजबळ साहेबांच्या या ठिकाणी एवढ्या मोठ्या फरकाने विजय झाला.
म्हणजे निश्चित स्वरूपामध्ये गेल्या 20 वर्षापासून त्यांनी मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत आणि त्या बळावर कोणत्याही जातीपातीचं राजकारण न करता या ठिकाणी या मतदारसंघातील जनतेने निश्चित स्वरूपामध्ये भुजबळांच्या पाठीशी राहून त्यांना मतदान केलेलं आहे. या ठिकाणी हे सुद्धा भुजबळांचे विजय उत्सव साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी आलात, काय म्हणाल?
भुजबळ साहेबांचा विजय आम्ही निश्चितच धरला होता आणि तो झाला. आणि मी अखिल भारतीय संघटने सरपंच परिषदेचा अध्यक्ष असताना मी साहेबांना पाठिंबा दिला का साहेब तुम्हाला येवल्यामधून आम्ही निवडून आणणारच आहे. आणि मराठी समाजाचा माणूस असून मी साऱ्या साहेबांचं काम केलं आणि ते पार पाडलं. हा धन्यवाद साहेबांना, साऱ्यांचा विचार करा.
म्हणजेच या ठिकाणी विजयामध्ये सर्व लोकांनी जे आहे त्यांच्या निवडणुकीमध्ये प्रचार केला आणि मोठ्या मताधिक्याने त्यांना या मतदारसंघामध्ये निवडून आणलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा आज मोठा मताधिक्याने विजय झालेला आहे. कॅमेरामन शाकीर शेखसह अय्यूब शहा, येवला.